हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर डॉक्टर ज्योती पवार्स आयुर्मंत्रा. तर व्हिटॅमिन डी हे आपल्या सर्वांसाठी अतिशय आवश्यक असं जीवनसत्व आहे, परंतु साधारणतः ऐंशी टक्के लोकांमध्ये या जीवनसत्वाची कमतरता दिसून येत आहे. आणि विशेष म्हणजे हे सर्व लक्षणं किंवा जे त्रास व्याधी आपल्याला होत आहेत ते व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे होत आहेत हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. अगदी आपली इम्युनिटी कमी झाल्यापासून ते मोठमोठे गंभीर आजार म्हणजे वजन वाढणे, कॅन्सर यासारखे विकार देखील व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे होऊ शकतात. तर व्हिटॅमिन डी विषयी सविस्तर म्हणजे त्याची कमी झाल्याची लक्षणं काय आहेत आणि त्यावर उपाय काय करता येतील हे सर्व सविस्तर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
पहा.
व्हिटॅमिन डी हे असं जीवनसत्व आहे जे आपलं शरीर स्वतःच तयार करत असतं, परंतु त्याला गरज असते ते सूर्यप्रकाशाची. अर्थातच सूर्यप्रकाशाची जी किरणं आहेत ती आपल्या शरीरावर पडल्यानंतरच आपलं शरीर ते व्हिटॅमिन डी प्रोड्यूस करू शकतं, अन्यथा नाही.
नाही.
भारतीय संस्कृती आणि आपलं आरोग्य हे एकमेकांच्या हातात हात घालून चालतात. त्यामुळे तर पूर्वीपासून सूर्यनारायणाची पूजा करण्याची प्रथा आहे, त्याला आरोग्य देवता असं देखील म्हटलं जातं. आणि आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपला सनलाईट एक्सपोजर काहीसं कमी झालं आहे. सूर्य उगवण्याच्या वेळेला किंवा मावळण्याच्या वेळेला आपल्याला त्याचं एक्सपोजर मिळत नाही, आपण सूर्यप्रकाशाच्या किरणांमध्ये नसतो, त्यामुळे व्हिटॅमिन डीची कमतरता आपल्याला जास्ती प्रमाणात भासत आहे. बऱ्याच जणांचा असा समज आहे की फक्त हाडांच्या हेल्थसाठीच व्हिटॅमिन डीची आवश्यकता असते, परंतु तसं नाहीये. बऱ्याच आजारांचं मूळ हे व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमध्ये आहे.
आहे.
हाडांच्या मजबूतीसाठी व्हिटॅमिन डीची आवश्यकता आहेच, परंतु त्याचबरोबर आपली इम्युनिटी लेवल स्ट्रॉंग ठेवण्यासाठी देखील व्हिटॅमिन डीची गरज असते. जर व्हिटॅमिन डी कमी असेल तर आपल्याला वारंवार सर्दी, पडसे, खोकला हे तर आजार होतातच, त्याबरोबर मोठमोठे आजार म्हणजे कॅन्सरसारखे गंभीर आजार देखील आपल्यामध्ये का होतात तर आपल्यामध्ये असलेली प्रतिकारशक्तीची कमतरता. आणि ह्यासाठी इम्युनिटी लेवल स्ट्रॉंग करण्यासाठी व्हिटॅमिन डी आपल्या शरीरात असणं खूप गरजेचं आहे. हृदयाला उत्तेजना देण्याचं काम व्हिटॅमिन डी करतं. हृदयाची हेल्थ व्यवस्थित ठेवण्यासाठी व्हिटॅमिन डी गरजेचं असतं. त्यामुळे ज्यांना बीपीचा त्रास आहे किंवा हृदयाचे कुठलेही विकार आहेत किंवा तुमचं कोलेस्ट्रॉल लेवल जर वाढलेली असेल तर ती मेंटेन ठेवण्यासाठी व्हिटॅमिन डीची आवश्यकता असते. मधुमेही रुग्णांमध्ये देखील व्हिटॅमिन डीची आवश्यकता असते, कारण पँक्रियाचं कार्य सुधारण्यासाठी व्हिटॅमिन डी मदत करतं आणि त्यामुळे तुमची शुगर लेवल मेंटेन राहते. त्यामुळे ज्यांना डायबिटीस आहे त्यांना देखील व्हिटॅमिन डीची आवश्यकता असते.
सगळ्यात महत्त्वाचं
महत्त्वाचं म्हणजे व्हिटॅमिन डीची कमतरता जर तुम्हाला असेल तर तुमचं वजन देखील वाढू शकतं, म्हणजे तुम्ही स्थूल होऊ शकता. कारण व्हिटॅमिन डीचं सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे तुम्हाला प्रचंड आळस येतो, थकवा येतो, कुठल्याही कामामध्ये उत्साह वाटत नाही आणि त्याचबरोबर थोडीशी हालचाल केली, व्यायाम केला तर अंग प्रचंड दुखतं, सर्व स्नायू दुखतात आणि त्यामुळे व्यायामाला पूर्णविराम किंवा स्वल्पविराम दिला जातो. त्याचबरोबर तुमचं मेटाबॉलिझम देखील स्लो होतं, म्हणजे चयापचय क्रिया मंदावते आणि हे देखील महत्त्वाचं कारण आहे की तुमचं वजन वाढतं. आणि त्याचबरोबर पचनाचे इतर विकार म्हणजे गॅसेस होणे, बद्धकोष्ठता होणे हे देखील व्हिटॅमिन डीच्या डेफिशियन्सीमुळे होऊ शकतं.
सगळ्यात
महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला डिप्रेशन, टेन्शन, अँझायटी अटॅक्स देखील येऊ शकतात.
येस, विटॅमिन डी हे तुमच्या मेंदूला उत्तेजना देण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं आणि जर तुम्हाला विटॅमिन डी भेटलं नाही तर तुम्हाला डिप्रेशनसारखे गंभीर मानसिक विकार देखील होऊ शकतात. पाश्चात्य देशांमध्ये सूर्यप्रकाश पुरेसा मिळत नाही आणि त्यामुळे तिकडे मानसिक आजार बळावू लागलेले आहेत.
शकतात.
डेन्मार्कसारख्या सिटीमध्ये दुपारी तीन वाजताच सूर्य मावळतो आणि शास्त्रज्ञांचं असं म्हणणं आहे की त्यामुळे तिकडे डिप्रेशन त्याचबरोबर सुसाईडचे केसेस देखील वाढत आहे, कारण सूर्यप्रकाशाचा अभाव किंवा विटॅमिन डीची डेफिशियन्सी. सतत तुम्हाला उदास वाटत असेल, एकटं वाटत असेल, कुठल्याही कामात मन लागत नसेल, सतत रडू येत असेल आणि डिप्रेशनसारखं वाटत असेल तर नक्की तुमची विटॅमिन डीची लेवल चेक करा आणि बघा, जर कमी असेल त्यावर ट्रीटमेंट घेतली तर नक्कीच तुम्ही ह्या आजारातून बाहेर पडू शकता.
जर सी तुमचं
स्किन आणि हेअरच्या हेल्थसाठी देखील विटॅमिन डीची आवश्यकता असते. विटॅमिन डी च्या कमतरतेमुळे हेअर फॉल प्रचंड प्रमाणात आढळून येतो आणि तो ओव्हरकम करायचा असेल तर विटॅमिन डी तुम्हाला घेतलाच पाहिजे.
विटॅमिन डी
सगळ्यात महत्त्वाचा सोर्स अर्थातच सूर्यप्रकाशच आहे. त्याशिवाय आपलं शरीर विटॅमिन डी प्रोड्यूसच करू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला सनबाथ घेणे किंवा सूर्यप्रकाशाचे किरण आपल्या शरीरावर घेणे खूप गरजेचं आहे. यासाठी सगळ्यात बेस्ट पिरियड म्हणजे सकाळचं कोवळं ऊन, ज्यामध्ये कमीत कमी दहा मिनिट आणि जास्तीत जास्त तीस मिनिट तुम्हाला सूर्यप्रकाशात थांबायचं आहे किंवा संध्याकाळी सूर्य मावळतीच्या वेळेला देखील तुम्ही साधारण वीस ते तीस मिनिटांपर्यंत थांबायचं आहे.
ज्या
सूर्यप्रकाश अंगावर घेताना काळजी घ्यायची आहे की शक्यतो पातळ कपडे घालायचे आहे, कमीत कमी कपड्यांचा वापर करायचा आहे आणि चेहरा सोडून जो सरफेस एरिया जास्त आहे म्हणजे जसं पाठ आहे, मांड्या आहेत, हात आहेत, या ठिकाणी सनलाईट जास्तीत जास्त घ्यायचे आहे, म्हणजे टॅनिंग होणार नाही आणि त्याच ठिकाणी जास्तीत जास्त ॲब्सॉर्प्शन होतं आणि त्यामुळे तुम्हाला विटॅमिन डी जास्त प्रमाणात आपलं शरीर प्रोड्यूस करू शकेल. तर अशा प्रकारे तुम्ही सनलाईट रोज घ्यायचा आहे. कमीत कमी आठवड्यातून चार दिवस जरी तुम्ही अर्धा तास या प्रकारे सनलाईट घेतलं तर नक्कीच विटॅमिन डीची कमतरता तुमची भरून निघेल. कधीही सनस्क्रीन लावल्यानंतर सनबाथ घेऊ नये, त्यामुळे आपल्याला फायदा होणारच नाही. उलट आपल्या शरीराचं सूर्यकिरणांपासून प्रोटेक्शन व्हावं म्हणून आपण सनस्क्रीन लावत असतो, त्यामुळे तेही कुठलेही अन्नपदार्थ इवन पाणी सुद्धा आपण शुद्ध मिळतंय का नाही हे आपल्याला माहीत नाहीये, परंतु सूर्यकिरण हे फक्त असा घटक आहे जो आपल्याला जसाचा तसा आपल्याला मिळतो विदाऊट भेसळयुक्त.
तर कुठले नाही
त्यामुळे आपण त्याचा भरपूर वापर करून घ्यायला हवा, जेणेकरून आपल्याला विटॅमिन डीची कुठलीही कमतरता जाणवणार.
लहान नाही.
लहानांपासून वृद्धांपर्यंत विटॅमिन डीची लेवल मेंटेन ठेवण्यासाठी सूर्यप्रकाशाची किरणं आपल्या शरीरावर घेतलीच गेली पाहिजेत आणि त्यामुळे आपले हे सर्व आजार होणार नाहीत. तरीही कारणास्तव सूर्यप्रकाशात जाणं शक्य नाहीये, सनलाईट एक्सपोजर घेणं बिलकुल शक्य नाही, तर आहारात असे काही पदार्थ आहेत का जेणेकरून आपल्याला विटॅमिन डी मिळेल? तर येस, आहारात देखील काही पदार्थ आहेत ज्यामध्ये विटॅमिन डी थ्रीचा सोर्स असतो, तर तो आपण नक्कीच घेऊ शकतो. तर सगळ्यात पहिलं आहे ते म्हणजे मिल्क प्रोडक्ट्स, अर्थातच गाईचं दूध हे बेस्ट आहे.
तर गावरान गाईचं दूध आहे, त्यामध्ये व्हिटॅमिन डी थ्रीचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे ते तुम्ही घेऊ शकता. आणि त्या दुधापासूनच बनवलेलं दही, ताक आणि तूप हे आपल्या शरीरासाठी आवश्यक.
त्यानंतर आहे.
दुसरा महत्त्वाचा पदार्थ आहे म्हणजे मशरूम. तर मशरूममध्ये देखील व्हिटॅमिन डी थ्री असतं, त्यामुळे त्याचा समावेश देखील आपल्या आहारात करा. आणि त्यानंतर तिसरा महत्त्वाचा सोर्स आहे तो म्हणजे सूर्यफुलाच्या बिया. आपल्याला माहिती आहे की सूर्यफूल हे ज्या दिशेने सूर्यकिरण असतात त्या दिशेने दिशेने टर्न होत असतं, त्यामुळे सूर्यकिरण जास्तीत जास्त त्यात ॲब्सॉर्ब होत असतात. त्यामुळे सूर्यफुलाच्या बियांचा वापर भाजून तुम्ही डायरेक्ट करू शकता, जेणेकरून तुम्हाला व्हिटॅमिन डी थ्री मिळेल. आणि नॉनव्हेजचे काही सोर्स आहेत ज्यामध्ये फिश आहे, चिकन आहे, यामध्ये देखील व्हिटॅमिन डी थ्रीचा सोर्स असतो, तर त्याचा समावेश आपण आहारात नक्की. व्यायाम प्रकार जर तुम्ही सकाळच्या सूर्यप्रकाशामध्ये केला तर डबल बेनिफिट होईल तुम्हाला.
लाही करू शकतो.
तर व्यायामाचे तर फायदे सगळ्यांना माहीतच आहेत आणि त्यामुळे तीस मिनिटं आपल्या शरीरावर सूर्यप्रकाश पडल्यामुळे व्हिटॅमिन डीची कमतरता देखील होणार नाही. त्यामुळे सूर्यनमस्कार शक्यतो सूर्याच्या साक्षीनेच घ्यावं असं आपल्या संस्कृतीमध्ये देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे तर जागतिक सूर्यनमस्कार दिन हा देखील रथसप्तमीच्या दिवशीच साजरा केला जातो. तुम्ही देखील या रथसप्तमीपासून आपल्या आरोग्याची जी देवता आहे सूर्य, त्याची खरी उपासना करायला सुरुवात करा. सूर्याच्या साक्षीने व्यायाम आणि सनलाईट एक्सपोजर घ्या, त्यामुळे व्हिटॅमिन डीची कमतरता तुमच्या शरीरात होणार नाही आणि तुम्हाला त्याचे फायदेच होतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.